छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये TRPच्या शर्यतीत अव्वल स्थानी राहण्यासाठी सध्या मोठी चढाओढ सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये अनेक नवनवीन मालिका स्टार प्रवाह, झी मराठी, कलर्स मराठी या वाहिन्यांवर सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर अनेक मालिकांचा कमी TRPमुळे अवघ्या काही महिन्यातच गाशा गुंडाळला आहे. मालिकेत येणारे रंजक वळण, नवीन पात्रांची एंट्री, दमदार कथानक या गोष्टींमुळे प्रेक्षक वर्ग आकर्षिला जातो. तर आता या आठवड्यात TRPच्या शर्यतीत टेलिव्हिजनमध्ये कोणत्या मालिकेने बाजी मारली हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. गेल्या 1.5 वर्षापासून स्टार प्रवाहाची ठरलं तर मग मालिका TRPच्या शर्यतीत आघाडीवर आहे. या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. याशिवाय टॉप 10मध्ये देखील स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांचा दबदबा पाहायला मिळत आहे. परंतु या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या शनिवार रविवारच्या भाऊच्या धक्क्याला टॉप 10मध्ये 9वं स्थान मिळालं आहे. तर बिग बॉस मराठीचे सोमवार ते शुक्रवार या दरम्यान प्रदर्शित होणारे एपिसोड 2.9 रेटिंगसह या आठवड्यात 12व्या स्थानावर आहे. शिवानी सुर्वेच्या मालिकेने या आठवड्यात TRPच्या यादीत मोठी झेप घेतली आहे. गेल्या अनेक आठवड्यांपासून ही मालिका चौथ्या स्थानावर होती, परंतु या आठवड्यात थोडं तुझं थोडं माझं या मालिकेने TRPच्या यादीत प्रेमाची गोष्ट आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेला मागे टाकत दुसरे स्थान पटकावले आहे. TRPच्या शर्यतीमधील टॉप 15 मालिकांची नावं. 1 ठरलं तर मग, दुसऱ्या स्थानी थोडं तुझं थोडं माझं, 3 लक्ष्मीच्या पावलांनी, चौथ्या स्थानी प्रेमाची गोष्ट, 5 येड लागलं प्रेमाचं, 6 घरोघरी मातीच्या चुली, सातव्या स्थानी अबोली, 8 साधी माणसं, तर नवव्या स्थानी बिग बॉस मराठी भाऊचा धक्का, 10व्या स्थानावर शुभविवाह, 11 मन धागा धागा जोडते नवा, 12व्या स्थानी बिग बॉस, 13 साधी माणसं महा एपिसोड, 14व्या स्थानी लग्नाची बेडी महा एपिसोड, तर 15व्या स्थानावर पारू. झी मराठीच्या पारू या फक्त एका मालिकेला टॉप 15च्या यादीत स्थान मिळाले आहे. याशिवाय टॉप 15मध्ये बिग बॉस मराठीला वगळता तर इतर सर्व मालिका स्टार प्रवाह वाहिनीच्या आहेत. तर तुम्हाला कोणती मालिका पाहायला जास्त आवडते हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.